अवैध गुटखा वाहतूक करणारे दोन आरोपी यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून गुटखा तसंच वाहन असा सात लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
पोलीस अधीक्षक यांच्या आदेशानं मंद्रुप पोलीस ठाणे नवनियुक्त सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांनी पोलीस ठाण्याकडील अधिकारी आणि अंमलदार यांना पोलीस ठाणे हद्दीत अवैध धंद्यांवर कारवाई करण्याबाबत सूचना दिली होती. त्या अनुषंगानं चोवीस ऑगस्ट रोजी मिळालेल्या माहितीनुसार एक वाहन विजापूरकडून सोलापूरकडे अवैध गुटखा वाहतूक करत येत असल्याची माहिती मिळाली होती. यावेळी वाहनाची तपासणी केली असता यामध्ये एकवीस पांढऱ्या रंगाच्या गोण्यामध्ये एक लाख सव्वीस हजार रुपये किमतीचा राज्यात प्रतिबंधित असलेला गुटखा आढळून आला. यावेळी चालक सोहेल मुर्तुज कुरेशी, राहणार कुरेशी गल्ली सोलापूर आणि त्याचा साथीदार अखिल मोहम्मद सलीम शेख वय बत्तीस, राहणार जोडभावी पेठ यांना ताब्यात घेण्यात आलं. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सोलापूर विभाग संकेत देवळेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार, मंद्रुप पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक आर एल डांगे, पोलीस अंमलदार अंकुश मोरे, रोहन पवार, दिनेश पवार, महांतेश मुळजे यांनी पार पाडली.